नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. एसटीच्या लास्ट स्टॉपने जुळलेली प्रेम कहाणी गेली तुरुंगापर्यंत. दापोलीत प्रियकराच्या मदतीने पतीचा केला होता निर्घृण खून. दापोलीत प्रियकराच्या मदतीने पतीचा काटा काढणाऱ्या नेहा बागकरची प्रेम कहाणी मंडणगड तालुक्यातील वेळास येथील एसटीच्या लास्ट स्टॉपपासून सुरू होऊन आता तुरुंगापर्यंत जाऊन पोचले आहे. या दोन आरोपींना घेऊन पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली. त्यांनी कोणत्या पद्धतीने खून केला याचा प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन तपास केला. पोलिसांच्या तपासानुसार नेहा बागकर हिचे माहेर मंडणगड तालुक्यातील वेळास येथे तिचा प्रियकर मंगेश चिंचघरकर हा एसटीत मंडणगड आगारात चालक. तो नेहमी मंडणगड वेळास गाडी घेऊन वेळास येथे जात असे. बहुतांश वेळा वेळासला जाताना ही गाडी शेवटची असे, त्यामुळे ती गाडी शेवटच्या स्टॉपला वस्तीला असे. तेथून ती सकाळी मंडणगडला पुन्हा येत असे. या लास्ट स्टॉपजवळ नेहा बागकर हिचे माहेर. त्यामुळे मंगेश चिंचघरकर व राज्य परिवहन मंडळातील लास्ट स्टॉपला मुक्कामी असणारे कर्मचारी यांचे बागकर कुटुंबियांच्या घरी येणे जाणे असायचे. त्यामुळे मंगेशशी तिची ओळख झाली. या ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले. मात्र तिचा पती निलेश बागकरला हे प्रेम प्रकरण कळले. यानंतर नेहा व निलेश यांच्यात खटके उडत होते. आपल्या प्रेमसंबंधात पतीचा अडथळा आहे असे समजून तिने मंगेश या प्रियकराला हाताशी धरून आपल्या पतीचा काटा काढण्याचे ठरवले. शिवाय आपल्या प्रियकराच्या मदतीने पतीचा गळा आवळून खून केल्याचे पोलीस तपासात स्पष्ट झाले. त्यानंतर त्याचा मृतदेह हरणे येथे खून केलेल्या घटनेपासून 33 किलोमीटर लांब असणाऱ्या पालगड पाटीलवाडीतील विहिरीत कमरेला लोखंडी पाटा लावून ढकलून दिला. मंगेश व नेहाला वाटले की लोखंडी पाटा लावल्यामुळे मृतदेह तळाला जाईल व ते कधीही पाण्यावर येणार नाही. मात्र त्यांचा अंदाज चुकला व निलेशचा मृतदेह 2 दिवसांनी पाण्यावर आला व सारे बिंग फुटले. नेहा ही ज्या हॉटेलमध्ये कामाला होती ते हॉटेल दापोली हरणे रस्त्यालगत आहे. या हॉटेलमध्ये पर्यटकांची नेहमी वर्दळ असते. त्यामुळे पर्यटकांचे जेवण वगैरे झाल्यावर सर्व कामे आटपून ती रात्री 11:30च्या सुमारास घरी परतत असे. मात्र ज्या दिवशी तिने आपल्या पतीचा काटा काढायचे ठरवले होते त्या दिवशी ती सायंकाळी 4 वाजता आपल्या रिसॉर्टमधून बाहेर पडली. हीच वेळ तिच्यासाठी पोलिसांना संशयित ठरली. तिने पोलिसांना आपला पती बेपत्ताच्या दिलेल्या तक्रारीत दिलेली वेळ व ती हॉटेलमधून बाहेर पडलेली वेळ यामध्ये बरीच तफावत होती. त्यामुळे पोलिसांचा संशय बळावला. शिवाय ती ज्या रिसॉर्टमध्ये काम करते त्या रिसॉर्टमधील कर्मचाऱ्यांनीही दिलेली माहिती, तेथील CCTV footage व निलेश व मंगेश यांनी हरणेतील ज्या बिअर शॉपीत बिअर खरेदी केली त्या शॉपीमधील CCTV फुटेजमुळे या गोष्टीला दुजोरा मिळाला आणि मंगेश व नेहाला गजाआड करणाऱ्या पोलिसांना यश आले. या बिअर शॉपीमध्ये शनिवारी पोलिसांनी आरोपीला नेऊन घटनेची खातरजमा केली. सध्या मंगेश व नेहा दोघेही पोलीस कोठडीत आहेत. त्यांना न्यायालयाने 5 दिवसाची पोलीस कोठडी दिली. या पोलीस कोठडीत त्यांच्याकडून आणखी काही खुलासे होतात का? खून करण्याचे नेमके कारण काय? खून मंगेश व नेहा या दोघांनी केला की त्यांच्या सोबतीला आणखीन कोणी होते, याबाबत पोलीस तपास करत आहेत. शिवाय निलेशचा खून हरणेत केल्यावर त्यांना त्याचा मृतदेह 33 किलोमीटर लांब पालगड येथील विहिरीत नेऊन टाकण्याचे कारण काय, याचाही पोलीस तपास करत आहेत. हरणे ते पालगड या प्रवासात संशयित मंगेश चिंचघरकर व नेहा बागकर यांनी निलेशचा मृतदेह वाहून नेण्यासाठी वापरलेली वॅगनार गाडी पोलिसांनी जप्त केली. मात्र ही गाडी मंगेश चिंचघरकर यांच्या नावे नाही. या गाडीचा मूळ मालक कोण आहे याचाही पोलीस तपास करत आहेत. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी देवेंद्र जाधवसह तृप्ती भोईर, खेड.
जब उसको बोला मैं, यार तुम पुणे में अपना ये अहमदनगर में ये है ना आर्मर्ड कोर का दो रेजिमेंट है, तो आर्मर्ड कोर ले ले. क्या पप्पा इतना मेहनत करने का वो आर्मर्ड कोर लेने के लिए, अहमदनगर में रहने के लिए मैं एक आर्मर्ड कोर ले लूँ?
तुम्ही जा पोलीस, तुम्ही पहिले त्या फोटोमध्ये. साहेब, दोघांनी इथे उभे करा, मी मागे सगळे वेळ फोटो घेतो आणि व्हिज्युअल्स पण घेतो.
नहीं बोला, मेरे को देखना है मैं कब तक जाता हूँ, मेरे को जनरल बनना है, chief of army staff बनना है, मेरे को आरटी या इन्फेंट्री चाहिए. अभी इन्फेंट्री.
बाईक दे जरा, बाईक बाईक दे.